You're watching Ahmednagar City Channel.
मी उपोषण अ, जाहीर केल्यापासून अनेक लोकांच्या माध्यमातून अ, मला त्या ठिकाणी समजावण्याचा प्रयत्न केला, नंतर अनेक आमिषसुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला. शेवट आपल्याला जनता महत्त्वाची. जे अ, म- कर्मचारी एखाद्या लोकप्रतिनिधीशी लोकप्रतिनिधीला जर अ, व्हाया अ, काही आमिष दाखवण्याचा प्रयत्न करीत असतील, याचा अर्थ त्यांनी किती आमाप संपत्ती कमवलेली, आपाप मा जास्त माया कमवलेली, याचा अर्थ ते दोषी लोक आहेत, त्या दोषींवर कारवाई झाली पाहिजे. अनेक लोकांच्या माध्यमातून माझ्याकडे तर रोज सकाळ संध्याकाळ चार लोक यायचे, त्यांच्या विभागातले यायचे, त्यांच्या संबंधित विभागातले लोक यायचे. पण या मतदारसंघातल्या प्रत्येकाला माहिती आहे, निलेश लंके एखाद्या गोष्टीत जर हात घातला तर त्यामध्ये आउटपुट काढल्याशिवाय मी उठत नाही. आज अर्थसंकल्पाला मला प्रत्यक्षरित्या उपस्थित होता नाही आलं, तरी पण मी त्या टी व्हीवर अर्थसंकल्प पाहिला. पण अर्थसंप संकल्प हा कुठलाही समाधानकारक अर्थसंकल्प नाही. त्यामध्ये ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टींना न्याय देणं अपेक्षित होतं, त्यासाठी तरतूद करणं अपेक्षित होतं, ती केलेली दिसली नाही. साहजिक आहे, महाराष्ट्रावर गेले दहा वर्षापासून या सरकारकडून जाणीवपूर्वक महाराष्ट्रावर अन्याय केला जातो. महाराष्ट्राचे काही टॅक्स स्वरूपात जे पैसे महाराष्ट्र सरकारचे केंद्र सरकारकडे असतात ते सुद्धा पैसे वेळ मिळत नाही. म्हणजे आपलेच पैसे देत नाही तर इतर देण्याचा प्रश्नच उरत नाही. उलट महाराष्ट्रातले किती उद्योग गुजरातमध्ये नेण्याचा प्रयत्न केला या सरकारने.